नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1800 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये 1800 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये माहिती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये फक्त 1800 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बांधकाम प्लास्टर आणि RCC काम म्हणजे आपलं सेंटरिंग काम या दोन कामाचा लेबर खर्चाबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये टाईल बसवण्याचा लेबर खर्च असेल किंवा प्लंबिंग कामाचा लेबर खर्च असेल किंवा इलेक्ट्रिकल कामाचा लेबर खर्च असेल, पेंटिंग कामाचा लेबर खर्च असेल त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त बांधकाम प्लास्टर आणि सेंटरिंग कामाच्या लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. कारण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जर पूर्ण माहिती दिली, टाईल बसवण्याचा असेल किंवा प्लंबिंग कामाचा असेल, इलेक्ट्रिकल कामाचा असेल, पेंटिंग कामाचा असेल, सर्व जर माहिती दिली तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये फक्त बांधकाम प्लास्टर आणि RCC कामाच्या लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे. मित्रांनो, बांधकाम प्लास्टरचा रेट काय पर स्क्वेअर फूटचा? मित्रांनो, या अगोदर ब्रासवरती कामे घेतली जात होती बांधकाम प्लास्टरची किंवा सेंटरिंग कामाचे म्हणजे RCC कामात सुद्धा कामं आयटम रेटवरती घेतली जात होते. म्हणजे कॉलमचा रेट वेगळा, स्लॅबचा रेट वेगळा, फुटिंगचा रेट वेगळा, लॉप लेंटलचा वेगळा, अशा प्रकारे कामं घेतली जात होती. पण मित्रांनो, आता सर्रास सगळीकडे स्क्वेअर फूटच्या रेटनुसार कामे घेतली जातात. स्लॅबचा जेवढा एरिया आहे तेवढा एरिया मोजायचा आणि काम किती स्क्वेअर फूटच्या रेटनुसार ठरलं जातं त्याप्रमाणे मित्रांनो कॅल्क्युलेशन करायचं आणि त्याचप्रमाणे मित्रांनो बांधकाम प्लास्टरचं किंवा RCC कामाचं रेट होतं मित्रांनो, म्हणजे अमाऊंट होती मित्रांनो. आता बांधकाम प्लास्टरचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय? बांधकाम प्लास्टरचा पर स्क्वेअर फूटचा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. जर ग्रामीण भागाकडे बघितला तर 120 रुपये. जसजसे तुम्ही डेव्हलपमेंट शहराकडे येताल तसतसे रेट वाढत असतो मित्रांनो. 130 रुपये असेल, 140 रुपये असेल किंवा 150 रुपये पर्यंत सुद्धा मित्रांनो हा रेट आहे. आता तुमच्या गावामध्ये बांधकाम प्लास्टरचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता, पण 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात आणि त्याचप्रमाणे रेट सुद्धा डिपेंड असतो मित्रांनो. काही असे डिझायनिंग भरपूर असतात, त्यामुळे हा रेट थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. पण 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये बांधकाम प्लास्टरचं काम असतं. आपण जर 150 रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरला, आपलं काम किती आहे? 1800 स्क्वेअर फूटचं काम आहे. 1800 गुणिले 150 केले तर 2,70,000 रुपये लागणार आहेत 1800 स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी बांधकाम प्लास्टरचा लेबर खर्च. समजले मित्रांनो? आता RCC कामाचा म्हणजे सेंटरिंग कामाचा लेबर रेट काय चालू आहे, हा सुद्धा मित्रांनो रेट सेम आहे. 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुमचा प्लॅन कसा आहे, तुमचा प्लॅन हेवी आहे का, या सर्व गोष्टीवरती सुद्धा रेट डिपेंड असतो. पण 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट रेट आहे. आपण जरी सेंटरिंग कामाचा जरी रेट 150 रुपये पर स्क्वेअर फूट धरला, आपलं काम आहे 1800 स्क्वेअर फूट, 1800 गुणिले 150 केले तर 2,70,000 रुपये. म्हणजे मित्रांनो आपल्याला बांधकाम प्लास्टरसाठी सुद्धा 2,70,000 रुपये खर्च येऊ शकतो आणि सेंटरिंग कामासाठी सुद्धा 2,70,000 रुपये खर्च येऊ शकतो. या दोन्हींची जर बेरीज केली तर मित्रांनो 5,40,000 रुपये आपल्याला बांधकाम प्लास्टर आणि RCC कामाच्या लेबर खर्चासाठी खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? पुढच्या व्हिडिओमध्ये टाईल बसवण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो, प्लंबिंग कामाचा लेबर खर्च किती येऊ शकतो, इलेक्ट्रिकल कामाचा लेबर खर्च किती येऊ शकतो, पेंटिंग कामाचा लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.